ते देवेंद्रजीला हतबल मुख्यमंत्री म्हणतात आहे. या महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेला हे माहिती आहे की हतबल कोण आहे. आम्ही उद्धव ठाकरे सारखा हतबल मुख्यमंत्री बघितला आहे.
हतबल म्हणजे काय असं, ज्याने शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं एका झटक्यात, ज्याने कोरोना आणि कोविड काळामध्ये या महाराष्ट्राला जीवदान दिलं, करेक्ट, त्यांना हतबल मुख्यमंत्री म्हणणं.
पण इकडे हे हंबरडा मोर्चा काढतात आहे, तो विरोधी पक्ष म्हणून त्यांचं कामच आहे. खरं तर देवेंद्रजी बद्दल आक्षेपार्ह टीका काल त्या ठिकाणी शिवसेनेच्या, उद्धव ठाकरेच्या, उबाठाच्या लोकांनी केली. ते देवेंद्रजीला हतबल मुख्यमंत्री म्हणतात आहे. या महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेला हे माहिती आहे की हतबल कोण आहे. आम्ही उद्धव ठाकरे सारखा हतबल मुख्यमंत्री बघितला आहे. जे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना विधिमंडळात 2च दिवस आले, त्यांच्या खिशाला कधीच पेन बघितला नाही. जे उद्धव ठाकरे मंत्रालयात कधीच येत नव्हते, कोरोनाच्या काळामध्ये माननीय एकनाथ शिंदेजी, आमचे देवेंद्र फडणवीसजी महाराष्ट्रभर फिरत होते आणि उद्धव ठाकरे काचाच्या घरात राहत होते, 14 कोटी जनतेला वाऱ्यावर सोडून. आणि म्हणून त्यांना मी हतबल मुख्यमंत्री म्हणालो. खरं तर भारतीय जनता पार्टीचा जो कार्यकर्ता आहे तो कधी हतबल राहत नाही, तो आपल्या कर्तृत्वाने मोठा होतो. मी असो, आमच्यासोबत काम करणारे सर्व मंत्रिमंडळाचे सदस्य असो, एकनाथ शिंदेजी, अजित पवारांचे मंत्रिमंडळाचे सदस्य असो, ते अत्यंत उत्कृष्टपणे देवेंद्र फडणवीसच्या सरकारमध्ये आम्ही काम करतो आहे. आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या सक्षम नेतृत्वामध्ये जे देवेंद्र फडणवीसजींनी 2029चा महाराष्ट्र, 2035चा महाराष्ट्र, 2047चा महाराष्ट्र विकसित महाराष्ट्र म्हणून विजन तयार केला आहे, देवेंद्र फडणवीसजीच्या विजनला पुढे नेण्याचं काम आम्ही करतो आहे.
उद्धव ठाकरे,
2047 मधला भारतातला सर्वात विकसित महाराष्ट्र होईल याकरता आमचे देवेंद्रजी काम करताय आणि आम्ही त्यांच्यासोबत अत्यंत मजबूतीने या महाराष्ट्राला पुढे नेण्याचं काम करतो.
हतबल म्हणजे काय असं, ज्याने शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं एका झटक्यात, ज्याने कोरोना आणि कोविड काळामध्ये या महाराष्ट्राला जीवदान दिलं, करेक्ट, त्यांना हतबल मुख्यमंत्री म्हणणं म्हणजे स्वतः किती लाचार, लोचट आहोत हे दाखव. तुम्हाला मंत्रिमंडळात का घेतलं, ही तुमची हतबलता काय आहे हे आधी सांगा. या राज्यातलं सरकार जे आलेलं आहे हे भ्रष्ट मार्गाने आलेलं आहे, घटनाबाह्य पद्धतीने आलेलं आहे. त्यामुळे त्या सरकारमध्ये सामील असलेल्या कोणत्याही लोकांना उद्धव ठाकरे यांच्या सरकारवरती टीका करण्याचा अधिकारच नाहीये. या सरकारचा फैसला न्यायालयात लागणार आहे. चला, thank you.